Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात भंडारा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौक येथे चिखलफेक आंदोलन करण्यात आले. दरम्यान राज्यातील व केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील असून थोर पुरुषांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम सरकारने केले आहे. मागील दहा वर्षापासून भाजप सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. सरकारी नोकरी भरती केली जात नाही, स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाही, परीक्षा घेतल्या तर त्याला पेपर फुटीचे ग्रहण लागते. एवढेच नाही तर शेतकरी संकटात असताना वेळीच मदत दिली जात नाही. महागाईने जनता त्रस्त आहे. कोणत्याही शेतमालाला अपेक्षित भाव नाही. नीट परीक्षेच्या पेपर फुटी निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य या सरकारने धोक्यात आणले आहे. सत्ताधारी पक्षांकडून जाती धर्माच्या नावाखाली सामाजिक शांतता भंग करण्याचे प्रयत्न सुरू असल्याने परिणामी राज्यातील जनतेला समस्यांचा सामना करावा लागत असल्याचा आरोप भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रकाश पडाळे यांनी करीत भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्रिमूर्ती चौकात महायुती सरकारचा निषेध करून चिखलफेक आंदोलन करण्यात आले.
सरकारनं काहीच केलं नाही, लोकांवर फक्त अन्यायच केला आहे. काम शून्य. शेतकऱ्यांचे प्रश्न असोत काम शून्य, महिलांचे प्रश्न असोत, महिलांवर अत्याचाराचे प्रश्न असोत, यांनी यासाठी काहीही केलेलं नाही. शेतकऱ्याला मालभाव त्याला देत नाही. शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज करायला पाहिजे, जेणेकरून विद्या विदेशामध्ये निर्यातीचं काम करायला पाहिजे. याच्यासाठी त्यांचं विजन पूर्ण शून्य आहे.
एक जुलै रोजी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पहिल्याच दिवशी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हाती पुस्तके देण्याच्या दृष्टिकोनातून प्राथमिक शिक्षण विभागाने नियोजन केले आहे. जिल्ह्यातील दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार बेचाळीस हजार आठशे तेहतीस विद्यार्थ्यांना एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एकवीस पाठ्यपुस्तकांचे पहिल्या दिवशी वितरण करण्यात येणार आहे. शंभर टक्के पुस्तक वितरण करण्याचे शिक्षण विभागाने टार्गेट ठेवले असून त्या दृष्टीने समग्र शिक्षाच्या वतीने बालभारतीकडून पाठ्यपुस्तके प्राप्त झाली आहे. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद, महापालिका, नगर परिषद आणि शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील पहिली ते आठवीपर्यंत शिक्षणार्ह विद्यार्थ्यांना शासनाकडून मोफत पाठ्यपुस्तके उपलब्ध करून दिली जातात. नवे शैक्षणिक सत्र सुरू होण्यापूर्वी प्राथमिक शिक्षण विभागाला विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार बालभारतीकडे पाठ्यपुस्तकांची मागणी नोंदवावी लागते. त्यानुसार बालभारतीकडून प्राथमिक शिक्षण विभागाला लवकरच पाठ्यपुस्तकांचा पुरवठा केला गेला आहे. पुस्तकांचा साठा प्राप्त झाला असून वीस जून रोजी अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये तर एकवीस जून रोजी घरी भागामध्ये पाठ्यपुस्तकांचे वितरण झाले असून पंचवीस जूनच्या पूर्वी शंभर टक्के पाठ्यपुस्तक वितरित करण्याचे नियोजन समग्र शिक्षा विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. भंडारा व पवनी तालुक्यात होऊ घातलेल्या पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन सोमवारी दिनांक चोवीस जून रोजी करण्यात येणार आहे. सदर भूमिपूजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून यावेळी सोबत उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित राहणार असल्याची माहिती भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी रेल्वे मैदान येथे शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले की राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे विराजमान झाल्यानंतर भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात विकास कामाच्या निधीचा ओघ वाहत आहे. हजारो कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन झाले असून पुन्हा काही विकास कामांचे भूमिपूजन होणार आहे. यापूर्वी चारशे कोटी रुपयांहून अधिक विकास कामांचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यातील बहुतेक विकास कामांची सुरुवातही झाली असून आता पुन्हा पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार असल्याचे सांगितले. यात वैनगंगा नदीवरील जलपर्यटनाच्या प्रकल्पाकरता पहिला टप्पा एकशे दोन कोटी रुपये, सिव्हेरेज दुसरा टप्पा एकशे तीस कोटी रुपये तर भंडारा व पवनी तालुक्यातील पाच तलावांचे सौंदर्यीकरणासाठी एकशे तीन कोटी रुपये यासह अन्य विकास कामांसाठी निधींचा समावेश आहे. विशेष म्हणजे भंडारा विधानसभा क्षेत्रात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात विकास कामे होत आहे. मात्र विरोधकांना ते पाहवत नसल्याची खंत आमदार भोंडेकरांनी व्यक्त केली आहे. जिथे विरोध करायला पाहिजे तो केलाच पाहिजे असंही ते आवर्जून म्हणाले. पण चांगले काम होत असेल तर तेथे सहकार्याची भावना ठेवली पाहिजे असे मत आमदार भोंडेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. डोंबिवली पूर्वीतील टिळकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सतरा जून रोजी दुचाकी चोरीची घटना घडली होती. ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. यातील आरोपी गोपाळ अडसूळ हा चोरीच्या दुचाकीसह कटाई नाका येथे येणार असल्याची गुप्त माहिती कल्याण गुन्हे शाखा घटक तीन चे पोलीस हवालदार विश्वास माने आणि पोलीस शिपाई गुरुनाथ जरग यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोलीस कॉन्स्टेबल विनोद चन्ने यांच्यासोबत सदर ठिकाणी सापळा रचत गोपाळ अडसूळ याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक तपास केले असता त्यांनी टिळकनगर पोलीस ठाणे, डोंबिवली पोलीस ठाणे, महात्मा पोलीस ठाणे येथून तीन दुचाकी चोरी केली असल्याचे कबूल केले. आरोपी गोपाळ अडसूळ याच्याकडून कल्याण गुन्हे शाखेने पन्नास हजार किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत केल्या असून पुढील कारवाईसाठी आरोपीस टिळकनगर पोलिसांकडे सोपवण्यात आले आहे.
भंडारा जिल्ह्याच्या तालुका दर्जा असलेल्या तुमसर शहरात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा विस्कळीत झाला असून नागरिकांना अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत असल्याने काही नागरिक तुमसर नगर परिषदेचे मुख्याधिकारी सिद्धार्थ मेश्राम यांच्या दालनात शिवसेनेचे तुमसर विभाग प्रमुख अमित मेश्राम यांच्यासह पोहोचले आणि विषयावर चर्चा करून संताप व्यक्त केला. पिण्याचे पाणी मिळावे यासाठी वारंवार तक्रार करूनही नगर परिषदकडून दुर्लक्ष होत आहे. विस्कळीत झालेला पाणीपुरवठा नियमित सुरळीत करावा, अन्यथा पाण्यासाठी घागर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा नगर परिषद प्रशासनाला देण्यात आला. अन्य मागणींचे निवेदन शिवसेनेचे तुमसर विभाग प्रमुख अमित मेश्राम यांच्या नेतृत्वात नगर परिषदेचे मुख्याधिकारी सिद्धार्थ मेश्राम यांना देण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दौंड तालुक्यातील दापोडी गावातील एकाच कुटुंबात राहणाऱ्या तीन जणांचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबांची सांत्वन भेट बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी मुलीच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेणार असून शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. महावितरणाच्या गलथान कारभारामुळे सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर टीका केली. इतर मागास प्रवर्ग अर्थात ओबीसी प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असे लेखी आश्वासन राज्य शासनाने दिल्यानंतर वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपले उपोषण सोडले. ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी एक उपसमितीही स्थापन करण्यात येणार आहे. दरम्यान राज्य सरकारच्या या भूमिकेनंतर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झगडणारे मनोज जरांगेही मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाले आहे. काहीही झालं तरी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवूनच देणार अशी त्यांची भूमिका आहे. दरम्यान त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मोठी मागणी केली आहे. राज्यात काही ठिकाणी मुस्लिम समाजाच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे आता मुस्लिमांनाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. नाशिकमधील पंचवटीच्या राजवाडा परिसरात हिंदू युवा वाहिनीच्या नावाच्या लेटरहेडवर अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांविषयी आक्षेपार्ह मजकुराची छापलेली पत्रके घराबाहेर टाकण्यात आली होती. त्यानंतर पंचवटी परिसरात शनिवारी दिवसभर तणाव निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने पंचवटी पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवत संशयित आरोपी अमोल चंद्रकांत सोनवणे यास ताब्यात घेतले. आता या प्रकरणी दखल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे.
शहरातील मोगलाई भागात राहणाऱ्या एका चोवीस वर्षीय अल्पवयीन मुलीवर मागील वर्षापासून अनैसर्गिक अत्याचार होत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सात जणांविरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम तीनशे सत्याहत्तर आणि पोस्को कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. यातील तीन जण हे अल्पवयीन असल्याने त्यांची बालसुरक्षा गृहात रवानगी करण्यात आली आहे. काल रात्री उशिरा धुळे शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे. राज्यातील वातावरणात बदल होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे, तर काही भागात अद्यापही पावसाची प्रतीक्षा कायम आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आला आहे, तर रत्नागिरी, सातारा, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईतही तीन दिवस अधिक पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.